ST कर्मचाऱ्यांचे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये विलिनीकरण करावे या मागणीसाठी मागील 38 दिवसांपासून ST कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. याचा प्रवाशांना चांगलाच फटका बसत आहे. विभागीय नियंत्रण कार्यालयाकडून जिल्ह्यात 30 पेक्षा अधिक बसेस सुरू करण्यात आल्या आहेत, परंतु प्रवासी बस मिळणार म्हणून बसस्थानकामध्ये जातात आणि आल्यापावलीच परत येत आहेत. त्यामुळे बसेस सुरू झाल्या किंवा नाही याबाबत प्रवाशांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. ST संपात सहभागी झालेल्या ST कर्मचाऱ्यांनी सोमवारपर्यंत तातडीने सेवेत रुजू व्हावे, रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार नाही, तसेच संपकाळात निलंबित झालेले कर्मचारी सोमवारपर्यंत कामावर हजर झाल्यास त्यांचे निलंबन रद्द करण्यात येईल, अशी महत्त्वपूर्ण घोषणा परिवहन मंत्री अनिल परब यांनी शुक्रवारी केली. तसेच जे कर्मचारी सोमवारपर्यंत कामावर हजर होणार नाही त्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा संपकरी कर्मचाऱ्यांना दिला आहे. परंतु सर्व कर्मचारी विलिनीकरणाच्या मुद्द्यावर ठाम असून शासन जोपर्यंत ST कर्मचाऱ्यांचे राज्य सरकारमध्ये विलिनीकरण करणार नाही तोपर्यंत संप सुरूच राहणार असल्याचं कर्मचाऱ्यांनी यावेळी सांगितलं.
चे आतापर्यंत 52 बांधवांनी विलिनीकरणासंदर्भात व शासनाप्रमाणे वेतन देय व भत्ते या मागणीकरता 52 कामगारांनी आतापर्यंत आत्महत्या केलेल्या आहे आणि त्याबद्दलच हा आमचा दुखवटा चालू आहे सर्व कामगारांचा. तेव्हा शासनानं आम्हाला बरेचसे म्हणजे आमिष दाखवलेले आहे. सुरुवातीला की बुवा तुम्हाला 28% वाढ देऊन पहिलं 28% DA देऊन पहिले हे आमिष दाखवलं, तरीसुद्धा कामगार आतमध्ये गेले नाही. त्यानंतर 5,000, 4,000 आणि 2,500 या वेतन वाढ दिल्या, त्या अंतरिम अशा स्वरूपात दिल्या. तर त्यावरसुद्धा कामगार हा आपल्या भूमिकेवर ठामच होता. आणि आजसुद्धा कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये श्री परब साहेबांनी जाहीर केलं की येत्या सोमवारपर्यंत जर कामगार आपल्या ड्युटीवर हजर होत असेल तर तुमचं निलंबन मागे घेऊ, तुम्ही जर जॉईंट होत असाल तुमचं निलंबन मागे घेऊ, अशी भूमिका त्यांनी दर्शवली. तरीसुद्धा कामगार आपल्या विलिनीकरणाच्या भूमिकेवर ठाम आहे, त्याकरता तो मागे येणार नाही, तो आपल्या भूमिकेवर ठाम आहे. कामगार एकजुटीचा.
मेस्मा अंतर्गत कारवाई करण्यास सुद्धा इशारा दिला होता, तर मेस्माची कारवाई सुद्धा आपण सहन कराल का?
आमचे जे गुणवंत सदावर्ते साहेब आहे यांनी मेस्मा अंतर्गत कारवाई होऊ शकते की नाही होऊ शकत त्यासाठी पहिले शासनात महामंडळाचं विलिनीकरण करणं आवश्यक आहे व त्यानंतरच मेस्माची कारवाई लागू शकते. अशाप्रमाणे आम्हाला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आम्ही त्या मेस्मा लागो किंवा अधिक काही लागो आम्ही मागे हटणार नाही, आम्ही विलिनीकरणाच्या मुद्द्यावर ठाम आहोत.
गेल्या एक महिन्याहून अधिक काळ एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. यामुळे सर्वसामान्यांची प्रवास वाहतूक प्रभावित झाली आहे. अमरावती आगारातून 30 पेक्षा अधिक बसेस सुरू झाल्या असल्याचं विभाग नियंत्रकांनी सांगितलं होतं. त्यामुळे प्रवासी बसच्या शोधात बस स्थानकावर येत आहेत, परंतु बस न मिळाल्यामुळे आल्या पावलानेच त्यांना परत जावे लागत आहे. कर्मचारी म्हणतात आम्ही संपावर, विभाग नियंत्रक म्हणतात बस सुरू. प्रवासी बसच्या शोधात येतात तर बस दिसत नाही. यामुळे प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला आहे. तसेच खासगी वाहतूक करणाऱ्यांची मात्र मोठी चांदी होताना दिसत आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.